कुणबी नोंदी सापडलेल्या नागरिकांना OBC चे जात प्रमाणपत्र लवकरात लवकर वाटप करण्यात यावे, अन्यथा माढा तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन. माढा, सतीश निंबाळकर, संपादक. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की अखिल भारतीय मराठा महासंघ माढा तालुका यांच्या वतीने माढा तहसीलदार यांना निवेदन देऊन तालुक्यातील कुणबी नोंदी सापडलेल्या नागरिकांना लवकरात लवकर OBC चे जात प्रमाणपत्र वाटप करण्यात यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर राज्यात कुणबी नोंदी शोधण्याची मोहीम राज्य सरकारने हाती घेतली, परंतु कुणबी नोंदी सापडूनही अजूनपर्यंत OBC चे जात प्रमाणपत्र वाटप केलेले दिसून येत नाही. त्यामुळे आता अखिल भारतीय मराठा महासंघ माढा तालुका यांच्या वतीने तालुक्यातील कुणबी नोंदी सापडलेल्या नागरिकांना लवकरात लवकर OBC चे जात प्रमाणपत्र वाटप करण्यात यावे अशी मागणी माढा तहसीलदार यांच्याकडे करण्यात आलेली आहे. कुणबी नोंदी सापडलेल्या नागरिकांना जर लवकरात लवकर OBC चे जात प्रमाणपत्र वाटप केले नाही तर माढा तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन केले जाईल असा इशाराही या निवेदनात दिलेला आहे. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघ माढा तालुका अध्यक्ष धनंजय गोडसे, तालुका उपाध्यक्ष दीपक सुर्वे, सचिव रोहित उर्फ माऊली पवार, आप्पा लाडे व इतर मराठा बांधव उपस्थित होते.